CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी. सामान्य जनतेचा आवाज, राजकीय, सामाजिक, शेतीविषयक व इतर बातम्या देणारे महाराष्ट्रातील प्रमुख न्यूज चॅनल कडून सर्व दर्शकांना भारतीय स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धाड ग्रामपंचायतीतील अनियमिततेविरोधात आमरण उपोषणाला सुरुवात. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी महाराष्ट्र संघटनेतर्फे धाड ग्रामपंचायतीतील कथित आर्थिक गैरव्यवहार आणि बोगस कामांच्या बिलांबाबत सखोल चौकशीची मागणी करत चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून पंचायत समिती बुलढाणा येथे आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा देण्यात आला होता. परंतु उपोषणाच्या इशाऱ्यानंतरही कोणत्याही संबंधित अधिकाऱ्यांकडून कारवाई न झाल्यामुळे नाईलाजाने चौदा ऑगस्ट रोजी उपोषणाला सुरुवात करण्यात आली. संघटनेचे पदाधिकारी यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की स्वराज पोर्टलवरील खर्चाच्या नोंदी तसेच लेखापरीक्षण विभागाकडून मिळालेल्या कागदपत्रांच्या तपासणीत अनेक गंभीर अनियमितता आढळल्या आहेत. प्रत्यक्षात न झालेली कामे पूर्ण झाल्याचे दाखवून बोगस बिले तयार करण्यात आली असून संबंधित अधिकारी व ठेकेदारांनी संगनमत करून सरकारी निधीचा अपहार केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी वेळोवेळी तक्रार करूनही प्रशासनाने ठोस कारवाई न केल्याने संघटनेने चौदा ऑगस्टपासून आमरण उपोषणास बसण्याचा निर्णय घेतला आहे. उपोषणाचे उद्दिष्ट भ्रष्टाचाराविरोधात ठाम पाऊल उचलण्याचे असून योग्य ती कार्यवाही न झाल्यास संपूर्ण जबाबदारी शासन यंत्रणेवर राहील, असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. संघटनेने पुढील मागण्या केलेल्या आहेत. संबंधित दोषींवर गुन्हा दाखल करून निलंबनाची कार्यवाही करावी. बोगस कामांवर झालेला सर्व खर्च वसूल करावा. चुकीची माहिती दिल्याबद्दल संबंधित अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी. धाड ग्रामपंचायतीतील या कथित भ्रष्टाचारामुळे गावातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून आता या आमरण उपोषणाच्या आंदोलनाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा.